नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, चैत्र अमावस्या ही आज सात तारखेपासून लागलेली आहे. तर अमावास्येचे उपाय तुम्ही आज किंवा उद्या केले तरीही चालतील. तर अमावस्या ही आज सकाळी अकरा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी लागलेली आहे, तर ती उद्या सकाळी आठ वाजून पंचावन्न मिन मिनिटांनी समाप संपणार आहे. तर चैत्र महिना हा खूप शुभ महिना मानला जातो. तर या महिन्यामध्ये आपण अनेक सेवा आणि उपाय हे करत असतो. तर अमावस्या हा दिवस आपल्या पितरांच्या स्मरणार्थ या दिवशी पितरांच्या सेवा केल्या जातात, त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस मानला जातो. तर आपल्या गुरूंची किंवा देवांची क सेवा तुम्ही कमी करा, पण पितरांची सेवा आधी करा. कारण जोपर्यंत आपण पितरांची सेवा करत नाही तोपर्यंत तुम्ही गुरूंची किंवा इतर कोणत्याही सेवा केल्या तरीही त्याचे फळ आपल्याला मिळणार नाही. त्यासाठी आपल्या पितरांची सेवा करणं ही गरजेचं आहे. तर उद्या अमावस्याला आपल्याला असाच एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय केल्याने आपली सर्व दोषातून आणि त्रासातून सुटका होईल. तर कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर उद्या सकाळी सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे आणि अर्घ्य देताना पाण्यामध्ये आपल्याला काळे तीळ आणि थोडंसं दूध, एक चमच दूध टाकून आपल्याला त्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. आणि अर्घ्य देताना ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करत आपल्याला सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. तसेच अमावास्याच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची ही सेवा आणि पूजा करा करत असतो. तर पिंपळाच्या झाडाची सेवा आणि पूजा केली तर जो पितृदोष लागलेला असतो तर त्याचा प्रभाव हा कमी होतो. तसेच जर तुम्ही चाळीस दिवसांची सेवा केली तर खूप जास्त फरक पडतो. ज्यांना प्रखर पितृदोष असेल तर त्यांनी रोज चाळीस दिवस पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. तर त्यामध्ये जल अर्पण करताना एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये काळे तीळ टाका, थोडेसे एक चमच दूध टाका आणि हे पाणी पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा मारत आपल्याला अर्पण करायचं आहे. तर तुम्ही सात किंवा अकरा प्रदक्षिणा मारू शकता आणि प्रदक्षिणा मारताना ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करत प्रदक्षिणा मारायची आहे आणि त्यासोबतच जलही अर्पण करायचं आहे. त्यासोबतच एक दिवाही लावायचा आहे. तर उद्या आपल्याला काय करायचं आहे तर बघा, एक तांब्यामध्ये पाणी घ्या आणि त्यामध्ये एक चमच दूध टाका, थोडेसे काळे तीळ टाका आणि हे पिंपळाच्या झाडाला हे पाणी अर्पण करा आणि प्रार्थना करा की माझे जे पूर्वज गेलेले आहे तर त्यांच्या आत्म्याला शांती मिळू दे, त्यांना सद्गती मिळू दे. तर हा उपाय तुम्ही रोज करणं शक्य नसलं तर तुम्ही दर अमावस्यालाही तुमच्या पितरांसाठी हा उपाय करू शकता. त्यानंतर उद्या आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. तर बघा, जसं दानधर्माला महत्त्व आहे, खूप महत्त्व आहे दानधर्माला, पण आपल्याला प्रत्येक वेळी दानधर्म करायला जमत नाही. पण अमावस्याला नक्कीच तुम्ही कोणाला तरी काहीतरी खाऊ घालू शकता. तुमच्याकडे अमावस्याच्या दिवशी कोणीही आलं तर त्यांना विना खाऊ पिऊ घालता तुम्ही पाठवू नका किंवा तुम्हाला जर तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला काही कोणाला देता आलं, दान करता आलं, अन्नदान किंवा वस्त्रदान करता आलं तर अवश्य तुम्ही अमावस्याच्या दिवशी दान करू शकता. तर उद्या बारा ते एक या दरम्यान तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तर एक वाटी आपल्याला अळणी भात शिजवायचा आहे. म्हणजे मीठ न टाकता एक वाटी अळणी भात शिजवा आणि तो थंड झाल्यानंतर एका प्लेटमध्ये प्लेटमध्ये काढा आणि त्यावरती आपल्याला एक चमच तूप टाकायचं आहे आणि त्यावरती थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि हे आपल्याला घराच्या छतावर ठेवायचं आहे आणि किंवा ज्या ठिकाणी पक्षी येऊन खाऊ शकतील अशा ठिकाणी आपल्याला हा भात ठेवायचा आहे. आणि या भातासोबतच यासोबतच आपल्याला थोडंसं एका छोट्या प्लेटमध्ये एका छोट्या ग्लासमध्ये पाणीही ठेवायचं आहे. तर रोजही तुम्ही पक्ष्यांना थोडं पाणी आणि काहीतरी खायला ठेवू शकता. तर आपल्या पितरांच्या स्मरणार्थ तुम्ही हे करू शकता. त्यासोबतच तुम्हाला पाच अमावस्या नारळाचा उताराही तुम्ही करू शकता. तर नारळाचा उतारा हा जर घर भाड्याचा असेल तर करू नका, स्वतःचं घर असेल तरच नारळाचा उतारा करा. तर नारळाचा उतारा करताना शेंडी समोर करून त्यावर शेंदूर आणि त्रिशूल काढा आणि आपल्या मुख्य दरवाजावरून सात वेळा उतरवून टाका. तर उतारा करताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि हा नारळ आपल्याला अशा ठिकाणी टाकायचा आहे की ज्या ठिकाणी कोणी येणार जाणार नाही अशा ठिकाणी हा नारळ टाकायचा आहे. त्यासोबतच मुलं सारखी रडत असतील, चिडचिड करत असतील तर थोडीशी पिवळी मोहरी हातामध्ये घ्या आणि त्यावरती थोडीशी रक्षा घ्या आणि त्यानंतर कालभैरव अष्टकमचं अकरा वेळा पठण करा आणि वल्गा सुक्तमचं पठण करा. तर अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ही सेवा आहे. तर त्यासोबतच नवरा बायकोचं पटत नसेल तर नक्कीच तुम्ही कालभैरव कालभैरव अष्टकमचं रोज पठण करा, एक वेळा का होईना तुम्ही पठण करा. तर प्रत्येक अमावस्येला तुम्ही पिवळी मोहरीचा हा उपाय करू शकता. फक्त पिवळी मोहरी आणि रक्षा तर यावरती सेवा झाल्यानंतर ती आपल्या संपूर्ण घरामध्ये थोडी थोडी करून टाकायची आहे. फक्त टॉयलेट आणि बाय बाथरूम सोडून संपूर्ण घरामध्ये टाकायची आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला ती झाडून निर्माल्यात टाकायची आहे. तर अमावास्याच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची ही सेवा करताना झाडाला आपल्याला स्पर्श होऊ द्यायचा नाही, तर याची याची काळजी घ्यायची आहे. तर अवश्य तुम्ही उद्या अमावस्येला तुम्ही हा उपाय करून बघा, नक्कीच तुमचा तुम्हाला चांगला अनुभव बघायला मिळेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.